लवकर लाईव्ह लाईव्ह मध्ये तुमचा खूप मनापासून स्वागत आहे. हे कुठून हा गुडन त्याचा मार मारायला लागते का दादाले? लाईव्ह मध्ये तुमचा स्वागत आहे. तर लवकर या लाईव्ह मध्ये. तर कसे आहात सर्वजण? झाला का जेवण वगैरे सर्वांचं? तर इकडे आभाळ ऊन आभाळ ऊन आहे. ये ना, खाते का राम? रामू
मी खातो.
खाते म्हणायचं, खातो नाही. मुलगा आहे का मुलगी? मुलगी आहे ना? हो ना रामू?
मुलगी मुलगी.
मग तर खाते म्हणायचं.
कडे.
स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. तर लाईव्ह मध्ये या, कमेंट करा. काय रे? राहू दे ना, राहू दे कुठं ते टिकली ठेवून दे. मग राम तोंडामध्ये टाकते. राहू दे, सांडून जाते कुठं.
हे कोणाची आईची.
ते आईची आहे. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. तर इथे झोपले आहे माझी आई.
पाऊस.
तर लवकर या लाईव्ह मध्ये, तुमचे स्वागत आहे मनापासून. राहू दे ना.
जी माझी पेन्सिल. झेंडा.
का झाला?
झेंडा.
हा
सेना सेना सेना.
लसण तरी उसून देते काम. मग लाईव्ह करता करता आपण कुठं काम आहे का माझं? लसण लागते सायंकाळसाठी पाहिजे ना मग. स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. थांब ना राम. हाय कर ना. हाय हाय हाय. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. तर लाईव्ह मध्ये या, कनेक्ट व्हा लाईव्ह.
नाही, या नाही मध्ये.
नाही मध्ये नाही, लाईव्ह अटकते. दे वापस दे बरं राम, दे दे.
आम्ही नाही मिळता.
आवड येते काही समजतच नाही. उद्या नाही तर उद्या पकड टाकावं. कमेंट करा लवकर लवकर. तीन मिनिटं झालेले आहेत.
का नाही करते करावं ना मग.
नाही
सायंकाळसाठी पाहिजे ना मग तयार झालेला पेस्ट. हे नेटवर्क प्रॉब्लेम आहे, आभाळ असल्यामुळे. मम्मा
मम्मा.
मम्मा मम्मा स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. तर लवकर या लाईव्ह मध्ये. झाला का सर्वांचं जेवण वगैरे? जेवण तर झालंच असेल, कारण बारा साडेबारा जास्त झाले, सहा मिनिटं झालेले आहेत. अरे सोबत बोलायला या हो ना, म्हणतात अरे सोबत बोलायला या. तर अरे छान बोलते आमची, राम पण छान बोलते. कोण राम हा आमचा राम बे राम
राम सीता रे श्याम,
राम सीता तो जेव्हा ना
श्याम सीता रे श्याम सीता श्याम. मांजर.
कसं लाईव्ह मध्ये यायला नाही का समोरच्या व्यक्ती जसं कमेंट करते तर तेव्हा लाईव्ह मध्ये यावंसं वाटते. तर असं आपण एकटं बोलत राहिलं कोणी जसं आलं नाही, कमेंट नाही केलं तर असं वाटते काय करावंसं नाही लाईव्ह. लवकर लाईव्ह मध्ये लवकर उभी आहे बरोबर आहे ना, वर उचलची ना. तर मग इच्छा नाही होत करण्याची. कसं आता पाच सहा लाईव्ह घेत आहे मी, पाच सहा जास्त झाले तर आणखी अजून कोणीच म्हणजे लाईव्ह मध्ये आलेलाच नाही. म्हणजे एक दिवसाचं बोलत राहावं लागते, पण कोणी येत नाही तर चांगलं नाही वाटत ना असं. व्हिडिओ बघत जा माझे पण, एवढे तर वाईट व्हिडिओ नसते, घरगुतीच असं व्हिडिओ असते. माझ्या सकाळचं रुटीन, दोन मुलांना सांभाळून सर्वच. हा नाही थांब थोड्या नंतर. दोन मुलांना सांभाळून सर्व आपल्या रुटीन शेअर करते, तरी पण कोणी बघत नाही, व्ह्यूज पण नाही. तर असं वाटतं की काही व्हिडिओ टाकावाच नाही, पण काय तरी करावंच लागते आपल्या मुलांसाठी. तर आज नाही तर उद्या नाही तर येतीलच व्ह्यूज, म्हणून असं व्हिडिओ रोज रोज टाकतेच मी आता. जसं माझं रुटीन असतं तसं मी टाकण्याचा प्रयत्न करते मी.
ते दोन मुलांना सांभाळून मला मुश्किल असते असं काम, पण करावं लागते थोडं. हा, व्हॉइस ओव्हर करताना जास्त माझ्या मुलांचा आवाज येते, तेव्हा पण प्रॉब्लेम होते. कसं म्हणते, प्रॉब्लेम झाल्याशिवाय समोरचं ते होत नाही म्हणतात ना, फळ भेटत नाही. समोर केल्याशिवाय म्हणजे मेहनत करावंच लागते, मग समोरच चांगला फळ भेटते.
मम्मी का
तसं आहे माझ्यासमोर. आ का न रे करे कुठं मग कसं माणूस व्हिडिओ व्ह्यूज नाही आले की मन मूळच हे होते ऑफ. हो ना, तसंच होते. हॅलो. वाटते व्ह्यूज नाही आले ना, नाराजी थोडं वाटते, पण वाटते असं कधी कधी यायलाच व्ह्यूज म्हणून असं वाटते मनात एक आशा. तरी टाकते रोज मी व्हिडिओ. स सायंकाळला पाच पाच वाजून पाच मिनिटांनी व्हिडिओ टाकते मी. काय झालं राम? कधी कधी असं वाटते का करावंच नाही व्हिडिओ. आमच्या गरिबांसाठी आहे की नाही यूट्यूब प्लॅटफॉर्म असं वाटते. तरी गुड्डन पप्पा नको करत म्हणत होते व्हिडिओ, त्यांना नाही आवडत करायला, तरी पण करते मी असे. तर लवकर या लाईव्ह मध्ये, स्वागत आहे तुमचा. सांगायला गेलं तर खूप काही आहे, पण हा कसं म्हणतात ना, आपण सोशल मीडियावर सर्व काही शेअर नाही करू शकत आपण सर्व दुःख. नाही मग हा हा सर्वात दुःख तर गुड्ड्यांच्या पप्पांनी सहन केलेलं आहे. गुड्ड्यांच्या पप्पांनी लहानपणीपासून दुःख जास्त पाहिलेले आहे. सांगेल सांगायला गेला तर खूप काही आहे, नाही सांग राहू दे ना कुठं. कमेंट करा. आमच्या वाटत नाही का आमच्या लहान मुलांना पाहून लाईव्ह मध्ये यावं? <laughs> रामू हो ना, एवढे छान छान मुलं आहेत ना, ना तर लाईव्ह मध्ये नाही या म्हणा तुम्ही ना, व्हिडिओ नाही बघा म्हणा आमचे गरिबांचे ना.
का
हा?
का म्हणले?
मम्मीनं समजून केली.
हो, छान जेवण केली. हो, जेवण केली छान. आमच्या राम का करून राहिला. स्वागत आहे आणखी तुमचा तुमचा लाईव्ह मध्ये. तर लवकर या लाईव्ह मध्ये. बारा मिनिटं जास्त झालेले आहेत.
हे कोणाचं लबल वे?
बारा. मावशीचा.
मावशी.
हम्म.
कोणाच्या मावशी?
कोणाची मावशी राहते? तुझी मावशी.
काजल मावशी.
हम्म.
सेजल मावशी.
हम्म. काजल मावशी.
काजल.
हम्म. स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. तर लवकर या. कसा वेळात वेळ काढून मी कसं मुलांना सांभाळून मी लाईव्ह करण्याचा प्रयत्न करते, पण कोणी येत नाही तर मग इच्छा नाही होत मग लाईव्ह मध्ये लाईव्ह घ्यायची. कसं आपण समोरचा व्यक्ती राहिला तर कमेंट करत राहिला तर करूशी वाटते लाईव्ह. नाही तर एकटा असं पटरना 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 कोणी येत नाही तर मग चांगलं चांगलं नाही वाटत. चांगली राही गुड्डन, चांगली राहा ना गुड्डन. येतील आमचे पण दिवस चांगले येतील नाही काय म्हणता, कधी ना कधी येतील. गुड्डांचे पप्पा म्हणतात ना कधी नाही कधी ना कधी आपले पण दिवस येतील चांगले, नक्कीच येतील. गुड्ड्यांच्या पप्पामुळे सर्वच काही होईल.
बापे.
झालं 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 जास्त नाही झालं, जास्त पप्पी नाही घ्यायचा. घाम आल्या ना पप्पी घेतो म्हणून. अशाने गुड्डांचे पप्पा कधी हार नाही मानत. अगोदर पासून लहानपणीपासून सर्व दुःख नाही तसा गंदा काम नाही, सर्व दुःख ते पाहिल्या तर ते ते त्यांनी सहन करण्याची क्षमता आहे.
नाकाची पप्पी.
त्यांना नाही आवडत युट्यूबमध्ये काम करायला, पण मी जबरदस्ती असं व्हिडिओ टाकते म्हणून त्यांचे डी पी आहे त्याच्यामध्ये, म्हणून त्यांच्याच नावावर सर्वच काही आहे. म्हणून मी स्वतःचे काही तिथे लावलेले नाही आहे, नाव नाही, फोटो नाही. जेव्हा ते म्हणतील स्वतः तेव्हा लावेल. अक्षय खोब्रागडे म्हणूनच ओळखला पाहिजे त्यांच्या नावावरूनच मला, असं मला वाटतं. तर या लवकर लाईव्ह मध्ये चौदा मिनिटं जास्त झालेले आहेत. माझं लसण तर सीन झालेलं आहे, बघू शकता. आणि हे करून तिथे आंबे शिलाचे राहिले तर आंबे आणलेले त्यांनी बाजारातून घेऊन. बाई गुड्डान उठवू नको त्याले, गुड्डान उठवायचे नाही. मा गुड्डान टिकली फेकली आहे का? हो आ पंधरा मिनिटं. हम्म चालेल. नाही टिकली नाही, हे टिकली खाली फेकली म्हणले. हम्म. हो हो बाबा, हो बाबा.
हो का?
हम्म, आता अजून एक गुड्डांचा विचार आहे. जास्त विचार गुड्डांचे पप्पाच करतात. आज तिचा फ्रॅक्चर झालाय, तर उद्या आणखी दवाखान्यामध्ये तिला न्यायचं आहे. बापू राहू दे. मोठा हात नाही मोबाईल. तरी इथंच मी आता स्टॉप करते लाईव्ह. तर गरमी फुलं सुरू आहे तरी गरमी होत आहे थोडी. उद्या ही बाय करायले तरी चांगले चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. कसं आवाज म्हणजे व्हॉइस करण्याच्या वेळेस जास्त आवाज माझ्या मुलांचाच येते, पण कसं त्यांना टाकून एका साईडला आपला व्हॉइस ओव्हर करणं ते पण चांगलं नसते, म्हणून त्यांची पण आवाज येते जास्त व्हिडिओमध्ये. जसं आहे तसं त्याच्यामध्येच. हे कुठं काळी लागून देते, कुठं काळी लागल घे ना ग. हे कुठं बाय करून घ्या. हे कुठं बाय चालतो ना कुठं? ए बाई तसं नाही. तर भेटूया पुढच्या लाईव्ह मध्ये, नाही तर जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा लाईव्ह करीन. तर गुडन बाय करून घे. इकडे ना राम बाय कर ना. नाही रामच बरं आहे. राम आएंगे हमारे राम बाबा. राम बाय. नाही बाय करते, असं असं करते बाय. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या याच्यामध्ये लाईव्हमध्ये. तर ते स्टॉप करते मी, अकरा मिनटं जास्त झाले आहेत. तर बाय बाय.